नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील पाठ क्रमांक आठ स्थिर जीवनाची सुरुवात या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील पाठ क्रमांक आठ स्थिर जीवनाची सुरुवात या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, शेतीचे सुमारे अकरा हजार वर्षांपूर्वीचे पुरावे प्रथम इस्रायल आणि टिंबटिंब येथे मिळाले. उत्तर, शेतीचे सुमारे अकरा हजार वर्षांपूर्वीचे पुरावे प्रथम इस्रायल आणि इराक येथे मिळाले आहेत. दोन, नवाश्मयुगाच्या सुरुवातीला टिंबटिंब घरे बांधली जात होती. उत्तर, नवाश्मयुगाच्या सुरुवातीला कुडाची घरे बांधली जात होती. तीन, टिंबटिंब ही अत्यावश्यक गोष्ट बहुतेक गावांना दूरवरून आणावी लागत असे. उत्तर, मीठ ही अत्यावश्यक गोष्ट बहुतेक गावांना दूरवरून आणावी लागत असे. चार, टिंबटिंब हा माणसाळलेला पहिला प्राणी. उत्तर, कुत्रा हा माणसाळलेला पहिला प्राणी. पाच, एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या मुख्य पायऱ्या टिंबटिंब आहेत. उत्तर, एखादी प्राणीजात माणसाळवण्याच्या मुख्य पायऱ्या तीन आहेत. सहा, जमिनीत खोलवर खणता यावे व काठीला पुरेसे वजन मिळावे म्हणून काठ्यांना मधोमध छिद्र असलेले टिंबटिंब बसवले. उत्तर, जमिनीत खोलवर खणता यावे व काठीला पुरेसे वजन मिळावे म्हणून काठ्यांना मधोमध छिद्र असलेले दगड बसवले.
प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक, एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या तीन मुख्य पायऱ्या कोणत्या? उत्तर, एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या तीन मुख्य पायऱ्या पुढील प्रमाणे. एक, रानटी जनावरांना पकडून ताब्यात घेणे. दोन, त्या जनावरांना माणसांसोबत राहण्याचे वळण लावणे. तीन, त्यांच्याकडून दूध दुभते इत्यादी पदार्थ मिळवणे व त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे. दोन, समूहातील स्त्री पुरुषांतून कारागीर कसे तयार झाले? उत्तर, समूहातील सर्वच स्त्री पुरुष फक्त अन्न मिळवण्याच्या कामात गुंतलेले असतात, परंतु शेतीमुळे मिळालेल्या स्थिरतेमुळे समूहातील काही स्त्री पुरुषांना नवीन गोष्टींचा शोध घेऊन अंगच्या कल्पकतेच्या आधारे नवीन कौशल्ये विकसित करण्यासाठी पुरेसा वेळ मिळू लागला. त्यांच्यातील कौशल्यावर आधारित कामे ते करू लागले. त्यामुळे मातीची भांडी, मणी बनवणारे यांसारखे कारागीर तयार झाले. तीन, पशुपालन म्हणजे काय? उत्तर, रानटी जनावरांना माणसाळवून त्यांना वळण लावून त्यांच्यापासून दूध दुभते इत्यादी पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे यालाच पशुपालन असे म्हणतात. चार, शेतीच्या उत्पादनात वाढ कशामुळे झाली? उत्तर, प्राण्यांनी ओढलेल्या नांगराने मानव नांगरणी करू लागला, त्यामुळे शेतीच्या उत्पादनात वाढ झाली. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्याही पाच पाळीव प्राण्यांची उपयुक्तता लिहा. एक, कुत्रा. मानव प्रथम शिकार करताना कुत्र्याचे सहाय्य घेत असे. कुत्रा हा इमानी प्राणी असून घराची, शेतीची राखण करण्यास उपयोगी पडतो. तसेच आजच्या काळात पोलीस दलात चोरांचा मागोवा काढण्यासाठी कुत्र्याचा उपयोग होतो. दोन, बैल. शेतीसाठी नांगर ओढण्यासाठी, बैलगाडी ओढण्यासाठी तसेच विहिरीवरील मोटेचे पाणी शेताला देण्याकरिता बैलांचा उपयोग होतो. बैलाचे शेण खत म्हणून उपयोगी पडते. तीन, गाय. गाय दूध देते. दुधाचे अनेक पदार्थ बनवता येतात. गाईचे शेण जमीन सारवण्यासाठी, खत बनवण्यासाठी, गोबर गॅससाठी उपयोगी पडते. शेणाच्या गोवऱ्या जळणासाठी उपयोगी पडतात. गाईचे गोमूत्र औषधी असते.
चार, मेंढी. मेंढीपासून लोकर मिळते. मेंढीपासून दूध मिळते. मेंढीच्या लेंड्यांचे लेंडीखत झाडांसाठी उपयुक्त असते. पाच, घोडा. प्रवास करण्यासाठी, सामान वाहून नेण्यासाठी, टांग्याला जोडण्यासाठी, वरातीसाठी घोड्यांचा उपयोग होतो. घोडा हा इमानी प्राणी असून पूर्वीच्या काळी लढाईसाठी घोड्यांचा वापर होत असे. प्रश्न क्रमांक चार, आजच्या काळात पोलीस दलात कोणत्या प्राण्याचा उपयोग केला जातो, कसा? उत्तर, कुत्र्याला प्रशिक्षण देऊन माणसाच्या एखाद्या वस्तूचा वास देऊन ती व्यक्ती जिथे असेल तिथे जाऊन तिला शोधून काढणे शिकवले जाते. त्यामुळे पोलीस दलात पोलिसांना चोराला शोधण्यास कुत्र्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो. प्रश्न क्रमांक पाच, संकल्पना चित्र तयार करा. मीठ महत्व, दैनंदिन जीवनातील अत्यावश्यक सेवा. उपलब्धता, बहुतेक गावांना दूरवरून ही अत्यावश्यक गोष्ट आणावी लागे. व्यापार, मिठाच्या मोबदल्यात मिळालेल्या वस्तूंचाही व्यापार होऊ लागला. परिणाम, मिठाच्या व्यापारामुळे नवाश्मयुगातील व्यापार विस्तारायला मदत झाली. तर विद्यार्थी मित्रांनो, मिठाचे हे संकल्पना चित्र आपण तयार केले आहे. पुढील संकल्पना चित्र पाहूया. प्राणीजात माणसाळवण्याच्या तीन पायऱ्या. पहिली पायरी, रानटी जनावरांना पकडून ताब्यात घेणे. दुसरी पायरी, जनावरांना माणसांबरोबर राहण्याचे वळण लावणे. तिसरी पायरी, दूधदुभते मिळवणे, कष्टाची कामे करून घेणे. प्रश्न क्रमांक सहा, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, शेतीच्या उत्पादनात वाढ व्हावी म्हणून लोक काय करू लागले? उत्तर, शेतीच्या उत्पादनात वाढ व्हावी म्हणून लोक निसर्गशक्तीची, देवदेवतांची आराधना करू लागले. दोन, कृषीप्रधान समाजव्यवस्था कोणत्या अत्यावश्यक गोष्टींमुळे अस्तित्वात आली? उत्तर, शेतीची कामे, पाण्याचे वाटप आणि गावांचे संरक्षण यांसारखे यांसारख्या अत्यावश्यक गोष्टींची व्यवस्था यामुळे कृषीप्रधान समाजव्यवस्था अस्तित्वात आली.
तीन. लोकांच्या निर्वाहाचे प्रमुख साधन कोणते बनले? उत्तर, शेती हा लोकांच्या निर्वाहाचे प्रमुख साधन बनले. चार. शेतीमुळे मिळालेल्या स्थिरतेमुळे कोणता परिणाम घडून आला? उत्तर, शेतीमुळे मिळालेल्या स्थिरतेमुळे पिकलेले अन्नधान्य दीर्घ मुदतीसाठी साठवता येणे शक्य झाले. पाच. नवीन कौशल्ये आत्मसात केलेल्या व्यक्तीकडे कोणती कामे सोपविण्यात आली? उत्तर, नवीन कौशल्य आत्मसात केलेल्या व्यक्तीकडे त्यांच्या विशिष्ट कौशल्यांवर आधारित कामे, उदाहरणार्थ मातीची भांडी बनवणे, मणी बनवणे ही सोपवली गेली. सहा. घराच्या बांधणीत स्थानिक बदल कशास अनुसरून केले जातात? उत्तर, हवामानाच्या स्थानिक वैशिष्ट्यांना अनुसरून घरांच्या बांधणीत स्थानिक बदल केले जात असत. सात. खरेदी आणि विक्री यासाठी विनिमयाची पद्धत कशात रूढ झाली? उत्तर, कारागिरांना विविध वस्तू बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल दुरून आणावा लागत असे. त्याची किंमत ही अन्नधान्य व वस्तू यांच्या देवाणघेवाणीतून चुकवली जात असे. त्यातून खरेदी विक्री यासाठी विनिमयाची पद्धत रूढ झाली. आठ. मृतासोबत विविध वस्तूही का पुरण्यात येत असत? उत्तर, व्यक्तीच्या मृत्यूनंतरच्या आयुष्यात वस्तू उपयोगी पडाव्यात या समजुतीमुळे विविध वस्तूही मृताबरोबर पुरण्यात येत असत. नऊ. नवाश्मयुगातील संपूर्ण गाव हे एक विस्तारित कुटुंब का मानले जाते? उत्तर, संपूर्ण गावातील लोक सामान्यतः एकाच कुळातील असत. त्यामुळे गावातील सर्व सदस्य परस्परांचे नातेवाईक असल्याने संपूर्ण गाव हे एक विस्तारित कुटुंब मानले जात असे. दहा. मृत व्यक्तीस घरात किंवा घराच्या अंगणात पुरण्यामागे उद्देश कोणता होता? उत्तर, मृत व्यक्तीला घरात किंवा घराच्या अंगणात पुरण्यामागे त्या मृत व्यक्तीचा कुटुंबाशी असलेला संबंध मृत्यूनंतरही तुटू नये असा यामागे उद्देश होता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील पाठ क्रमांक आठ स्थिर जीवनाची सुरुवात या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi चॅनलचा स्थिर जीवनाची सुरुवात या पाठाच्या स्वाध्यायाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.